नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या युट्यूब चॅनलच्या आजच्या महत्वाच्या विषयाच्या आणि प्रत्येक घरोघरी घडणाऱ्या या घटनांच्या विषयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सुट्टी सुरू आहे आणि घरोघरी पै पाहुण्यांची रेलचेल पण असते. माहेरवाशिणी माहेरी आलेले असतात, मुलाबाळासहित आलेले असतात, आपण कुणाकडे तरी पाहुणे म्हणून गेलेलो असतो आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट प्रत्येक घरी घडतेच, ती म्हणजे मुलांमधली भांडणं. मुलं तिथं भांडणं ही होणारच. अहो, मोठ्यांची ते भांडणं लागतात, मग मुलांचं काय घेऊन बसला? मग जिथं मुलं आहेत तिथं भांडणं ही होणारच. तर पै पाहुणे आले गेलेले, नणदा, जावा, भावा, भावजया सगळे एकमेकांकडे येणं जाणं होतं आणि मग मुलं मुलं खेळत असताना मुलांमध्ये मोठी भांडणं लागतात. तर मुलांची ही जी भांडणं लागतात, तर या भांडणांमध्ये मोठ्यांची भूमिका काय असावी याबद्दलचं मत मांडण्याबद्दल अनेकदा माझ्याशी बऱ्याच जणांनी चर्चा केली की याबद्दल थोडंसं मत मांडलं तर अनेकांना उपयोगी पडेल. म्हणून मी माझ्या परीनं माझं मत यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे की मुलांच्या भांडणामध्ये मोठ्यांची भूमिका काय असावी. तुमची सुद्धा मतं तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. तर बघा, मुलांची भांडणं लागतात ती कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे मुलांची नेहमी भांडणं लागतात. मुलं आत्ता भांडली तर 5 मिनिटांनी पुन्हा एक होतात. मग त्यांच्या भांडणाचा मुद्दे काय काय असू शकतात? खेळणी. एक खेळणं जे आहे ना, एकाला लागलं की तेच खेळणं सगळ्यांना लागतं. मग त्याच खेळण्यासाठी भांडणं लागतील. मग ते किती छोटंसं खेळणं असू दे, नाहीतर अगदी छोट्याशा डबीचं एखादं टोपण असू दे, किंवा टाचणी, पिन, फुगा, वाटेल त्या वस्तूवरून एकच वस्तू सगळ्यांना हवी असते, यावरनं भांडणं लागतात. टीव्हीचा रिमोट, लहान मोठी वस्तू, जेवायला खायला दिलेल्या वस्तूमधला कमी जास्तपणा, मोबाईल तू घेतलास आता मी घेणार, टीव्हीचा रिमोट मला हे चॅनल पाहिजे तर दुसऱ्याला दुसरंच पाहिजे असतं. बाहेर जाण्यासाठी भांडणं, मगाशी तू गेला होतास आता मी जाणार आहे, मागच्या वेळेला तुझा नंबर होता आता माझा नंबर आहे. म्हणजे भांडणाला, मुलांच्या भांडणाला निमित्त लागेल असं नाही. भांडणं ही सतत घरात होत असतात, रडारडी, आरडा ओरडा सगळा सुरू असतो. मग अशा वेळेला बऱ्याच घरांमध्ये ही लहान मुलांची जी भांडणं आहे ती मोठ्यांमध्ये जातात. जातात म्हणजे मोठी माणसं बऱ्याचदा आपल्या चुकीच्या वर्तणुकीनं आपणहून ओढवून घेतात आणि कायमस्वरूपी ती तेढ मनात राहते. तर बऱ्याचदा होतं काय, मोठ्या माणसांनी मुलांची भांडणं सोडवण्यासाठी प्रयत्न करणं, भांडणात मध्ये पडणं योग्य आहे, पण भांडणाचा विषय, मुलांच्या भांडणाचा विषय मध्येच पडून दुसरीकडेच विषय नेऊन एकमेकांना टोमणे मारणं चुकीचं आहे. मग समजूत घालत असताना एका मुलाला आपण उचलून घ्यायचं, आपल्या आपल्या मुलाला उचलून घ्यायचं आणि दुसऱ्याला म्हणायचं जाऊ दे, आईवरच गेलाय, वळणच नाहीये, घरातली शिकवणच अशी आहे, माहितीये की परवा आजीकडे जाऊन आलाय, आजीनं मामानं हेच शिकवलं असेल, चल रे आपल्या आपल्या घरला जाऊया, आम्ही काय कायमचं राहायला आलो नाही तुमच्या घरी, 4 दिवस हाय तर 4 दिवसानं चाललो, बघितलंच का मम्मी, 4 दिवस आलोय तर ह्यांची वागणी अशी. म्हणजे थोडक्यात काय आहे, आम्ही येऊच नाही असं वाटतंय.
मोठ्या माणसांनी मोठ्या माणसाच्या प्रश्नाशी रिलेटेड जेव्हा मुलांच्या भांडणात असे कमेंट केले जातात तेव्हा मुलांची भांडणं बाजूला राहतात आणि हे भांडणाचे जे धुसफुसीचे जे दुवे आहेत ना ते मोठ्या माणसांमध्ये जोडले जातात. बऱ्याचदा जेव्हा नंदेची मुलं आणि म्हणजे मुलीची मुलं आणि मुलाची मुलं या नातवंडांमध्ये जेव्हा जेव्हा भांडणं लागतात तेव्हा बऱ्याच घरांमध्ये असा सूर आहे की घरातल्या आजीचा कल हा मुलीच्या मुलांकडे असतो, बऱ्याच आजींचा कल हा समांतर असतो आणि बऱ्याच आजी तर मौन पाळतात, त्यांच्या त्यांच्या आया बघून घेतील. खरं तर हीच भूमिका खरं तर योग्य असते. मुलं पडत धडपडत असतील तर तिथे लक्ष ठेवावं, त्यांच्या आईला हाक मारावी, दोघींमध्ये सुवर्णमध्य साधून घ्यावा. पण एकीच्याच मुलाला जवळ घ्यायचं, एकीच्या मुलाला टोमणे मारायचे, त्याच्या आईवडिलांच्या वागण्यावरनं टोमणे मारायचे. मागच्या वेळेला पण असंच केलं होतं, आम्ही आलो की वस्तू दडवून ठेवायच्या, पोरांना शिकवणीच तसल्या आहेत, ही काही रक्त असलं आहे वे, आमच्यात असलं नव्हतं बाबा कधी, आम्ही असं कधी केलं नव्हतं, ए ठेव बाबा ती वस्तू पडू दे तिकडं तिथं, त्याच्या आई आणि पुन्हा मारायची तुला तुझ्यावरनं, मम्मी आम्ही आपलं जातो बाई 4 दिवसानं, पुन्हा काही बोलवू नका आम्हाला. काय गरज आहे? छोट्यांची भांडणं जेव्हा अशा टॉन्टिंनी मोठ्यांमध्ये जातात तेव्हा नकळतपणे मागची उणीदुणी निघतात आणि आनंदाचे क्षण मुलांच्या भांडणामुळं नाहीसे होतात. आपण मोठी माणसं भांडत बसतो आणि ज्यांच्यासाठी भांडतोय ना ती मुलं तो विषय सोडून गळ्यात गळे घालून एकत्र खेळत बसलेली असतात. तू माझा काय, मग तू आपण दोघं खेळायचं काय, मग तू आधी पत्ते पिसायचे काय, मग तू आता ही गेम खेळ, मग मी ही गेम खेळतो, चल आपण मम्मीकडनं पैसे घेऊन आईस्क्रीम आणूया. मुलं तो विषय कधीच विसरून गेलेली असतात आणि आपण मात्र एकमेकांना मुलांच्या भांडणातून नको त्या पद्धतीनं पडून आपण एकमेकांना टोमणे मारतो, टॉन्ट मारतो, विनाकारण ओरखडे काढतो, मागची काहीतरी उणी दुणी काढतो. अशा वेळेला मुलांच्या भांडणामुळं भांडणं राहतात बाजूला, मुलं एक होतात, पण मोठ्या माणसांमध्ये मनभेद होतात, मतभेद होतात आणि मनभेद होतात. मग हे होऊ नये म्हणून आपण काय करावं? मी बऱ्याच घरांचा सर्वे केला, बऱ्याच घरांमध्ये विचारलं की काय असावी आपली भूमिका जेव्हा मुलांची भांडणं लागतात तेव्हा बऱ्याच जणांचा सूर असा आहे की आपण दुर्लक्ष करा. पहिली गोष्ट म्हणजे आपण दुर्लक्ष करावं. मुलं पडत धडपडत मारामारी लागलेली असेल तर मुलांना बाजूला करावं, त्यांच्या त्यांच्या आईला बोलवून दोघींनाही शांत स्वरामध्ये आपापल्या मुलांना ताकीद द्यायची सूचना करावी. कुठल्याही बाबतीत लहान मुलांच्या भांडणावरून मोठ्या माणसांनी एकमेकांना उणं दुणं बोलणं, मागचं काढणं, सुनेचं असेल तर सुनेच्या माहेरच्यांची लायकी काढणं, नंडेच्या घरच्यांची लायकी काढणं, असले प्रकार जर केले तर ते ओरखडे आयुष्यभर कधी मिटत नाहीत. आणि जेव्हा लहान मुलांची भांडणं मोठ्यांमध्ये जातात तेव्हा ही बघणारी लहान मुलं सुद्धा बघत असतात, तेव्हा त्या मुलांच्या मनावर सुद्धा नकळतपणे हा संस्कार होऊन जातो की आपल्या आईचं नात्याचं काही पटत नाही. त्यामुळं ती मुलं सुद्धा एकमेकांवरती शिंग उगारायचा नकळतपणे कुठेतरी ती बीज रोवली जातात.
येणाऱ्या काळात आपण वयस्कर होणार असतो, आपण म्हातारे होणार असतो, पण ही मुलं मोठी होणार आहेत. तर लहानपणी भांडणारे हात मोठेपणी कायमस्वरूपी हातात हात असावे, यासाठी मुलांच्या भांडणामध्ये आपण एककल्ली विचारानं उडी न घेता मौनम सर्वार्थ साधनम या नियमाने एकमेकांना उणं दुणं न बोलता त्यांच्यामध्ये समजूत घालावी, चक्क दुर्लक्ष करावं. मुलं ती मुलंच असतात, 5 मिनिटांनी मुलं एकत्र खेळताना दिसतात. तुम्हाला काय वाटतंय? माझ्या या मताशी तुम्ही सहमत आहात का? असाल तर मला नक्की कमेंट करून कळवा. किंवा मुलांमधली भांडणं सोडवण्याचा आणखी काही पर्याय तुमच्याकडे असेल, पालकांची भूमिका काय असावी याबद्दल तुमची काही मतं असतील तर ती सुद्धा या व्यासपीठावर जरूर कमेंटच्या माध्यमातून मांडा, की जेणेकरून फॅमिली काउन्सिलिंगमध्ये आपल्या अनेक पालकांना, अनेक मुलांना या गोष्टींचा उपयोग होईल. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.